रसिक श्रोते हो, नमस्कार. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली ही लघुकथा आता आपण ऐकूया. कथा ऐकण्यापूर्वी लेखकाचा अल्प परिचय मी आपल्याला करून देतो. श्रीयुत चंद्रशेखर रामचंद्र टिळक एक हरहुन्नरी, चतुरस्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. व्यापक सामाजिक बांधिलकी, उच्च कोटीची व्यासंगी साहित्याभिरुची, जागरूक आणि निर्भीड बाण्याची संतुलित पत्रकारिता, सामाजिक उत्तरदायित्व ठळकपणे अधोरेखित करणारी कर्तव्यपरायणता, अंगीकृत कार्याशी असलेली रिद्ध समरसता आणि अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित झालेलं त्यांचं वैचारिक अधिष्ठान. मित्रहो, ही त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गौरवशाली मानांकनं आहेत. चिंतनात्मक, प्रबोधनात्मक आणि शाश्वत जीवनमूल्यात्मक जाणीवा आपल्या साहित्यकृतीतून जोपासणारा हा अवलिया अगदी सहजच आपल्या अंतरंगात स्थिरावतो आणि आपलं स्वतःचं आढळ स्थान स्थापित करून त्या जाणीवांची रुजवण समाजमनावर लीलया करतो. चंद्रशेखर टिळक यांना ऐकणं ही श्रोत्यांसाठी मोठी पर्वणी ठरेल. मग चला तर आपण ही या श्रोतृवर्गाचा एक भाग होऊया आणि हर्षोल्लासात निनादणाऱ्या अखंड आणि अवीट गोडीत तृप्त होऊयात. आजच्या कथेचं शीर्षक आहे असंही घडू शकतं. लेखक चंद्रशेखर टिळक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. असंही घडू शकतं. आंतरराष्ट्रीय विमानतळावर घाईघाईत शेखर चेकिंग करून ट्रॉलीवर सामान टाकून वळला. मलेशियाकरता जाणाऱ्या विमानाला अजून बराच वेळ होता. जवळच्या फास्ट फूडमधून शेखरनं एक कॉफी घेतली आणि बाजूला असलेल्या एका टेबलावर अंग टाकलं. पुणे ते सांताक्रूज एअरपोर्ट. दुपारपासून केलेल्या प्रवासाचा थकवा आता त्याला जाणवू लागला होता आणि कोणत्या तरी अनाऊन्समेंटमुळे त्याला जाग आली. हातातली कॉफी थंड झाली होती. कॉफीचा कप डस्टबिनमध्ये टाकण्याकरता म्हणून तो उठला. मागं वळून त्यानं सहज चेकिंग करणाऱ्या रांगेकडे नजर टाकली. शेखरला आश्चर्याचा धक्काच बसला. शेवटी डोळे चोळून त्यानं परत एकदा नीट बघितलं.
अरे हो, रेवतीच ती. आपण देश सोडून परदेशात जाण्याचा निर्णय घेतला त्यातल्या अनेक कारणांपैकी एक महत्त्वाचं एकमेव कारण. पण कुणाला सांगितलं तर आपलंच हसं होईल, आपण वेडे ठरू या भीतीनं कुणाजवळ न सांगितलेलं कारण रेवती. कॉलेजचे मंतरलेले दिवस चित्रपटाच्या फ्लॅशबॅकसारखे त्याच्या डोळ्यापुढून सरकू लागले. कॉलेजचा तो ग्रुप, प्रत्येक कार्यक्रमात खेळात हिरिरीनं भाग घेणारा सगळ्यांचा लाडका शेखर. त्यात शेखर टेबल टेनिस चॅम्पियन, कॉलेजला युनिव्हर्सिटी लेवलपर्यंत घेऊन जाणारा, त्यामुळं ग्रुपमध्ये थोडा जास्तच भाव. कॅन्टीनच्या परिसरात बऱ्याच मुलामुलींचा ग्रुप त्याच्या आजूबाजूला असायचा. आणि अचानक एक दिवस एका सुंदर खट्याळ खोडकर मुलीचं त्यांच्या ग्रुपमध्ये आगमन. रेवती. भविष्याची स्वप्न रंगवणाऱ्या त्या वयात कोणत्याही मुलाला भुरळ पडेल असं रेवतीचं व्यक्तिमत्व. साहजिकच ग्रुपमधल्या प्रत्येक मुलाप्रमाणे शेखर तिच्या मागंपुढं करू लागला. तिला कोणती डिश आवडते, मेदूवडा की मिसळ, कोणता रंग आवडतो, गुलाबी की आकाशी, आज रेवती कोणत्या रंगाचा ड्रेस घालून येईल, अशा बेट्स मुलांमध्ये लावल्या जायच्या. शेखरसुद्धा त्यात मागं नव्हता. खरं तर शेखर तिच्या प्रेमात पडला होता. या दोन तीन दिवसात मनाचा हिया करून आपल्या प्रेमाबद्दल तिला सांगायचं असा निर्धार शेखरनं केला आणि त्या दिवसाचीच वाट पाहत होता, संधी शोधत होता. आपल्या ग्रुपमधल्या मुलामुलींना चेअरअप करण्याकरता रेवती नेहमीच तयार असायची आणि रेवती येणार म्हटल्यावर तिच्याभोवती आठ ते दहा मुलामुलींचा गराडा साहजिकच. युनिव्हर्सिटीमध्ये टेबल टेनिसची ती मॅच होती. कॉलेजमधून त्याचा सगळा ग्रुपच त्याला चेअरअप करण्याकरता युनिव्हर्सिटीमध्ये हजर होता. रेवतीही आली होती. मग काय विचारता, शेखरचा खेळ फारच बहरला. पाच सेटमध्ये चाललेल्या त्या मॅचचा शेखर विनर ठरला. धावत धावत येऊन सगळ्या ग्रुपनं त्याला डोक्यावरच उचलला. रेवतीने तर नंतर धावत येऊन मिठी मारून शेखरचं अभिनंदन केलं. युनिव्हर्सिटी चॅम्पियनशिप आता फक्त एक मॅचच दूर होती, पण शेखरचा आनंद मॅच विनरचा होता. त्याला रेवती सापडली होती. त्या दिवशी उशीर झाला म्हणून मोटरबाईकवरून शेखरनं रेवतीला घरी सोडलं. बाईक चालवत असताना रेवतीचा होणारा तो ओझरता स्पर्श, त्या आठवणीनं आतासुद्धा त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अंथरुणावर अंग टाकता टाकता शेखरनं ठरवलं, कोणत्याही परिस्थितीत रेवतीला प्रपोज करायचं. रेवतीचा विचार करता करता झोप कधी लागली ते शेखरला कळलंच नाही. आणि अचानक एक दिवस कॉलेजमध्ये न्यूज आली, रेवती पळाली. अरे तो विवेक आचार्याने नाही का, कॉलेजमध्ये कायम तो गाडी घेऊन यायचा, अरे ती पांढरी होंडा रे.
त्याचं जाऊ दे रे, रेवतीचं काय ते बोल. ती त्या विवेकबरोबर पळाली. दोघांनी कुठे ते जाऊन लग्न केलं म्हणे. त्या दिवशी शेखर जेवढा रडला तेवढा तो आयुष्यात कधीच रडला नसेल. समोर दिसत असलेल्या रेवतीला हाक मारण्याची हिंमत आता देखील तो दाखवू शकला नाही. स्वतःच्या विचारात मग्न असलेल्या शेखरला जवळून एक हाक ऐकू आली. शेखर, अरे शेखर, तू कुठं बघतोयस? अरे मी रेवती. ट्रॉली ढकलत ढकलत रेवती त्याच्याजवळ आली सुद्धा. रेवती, हे काय, तू एकटीच? सहज म्हणून शेखरनं तिला विचारलं. अरे एक वर्ष झालं घटस्फोट झाला माझा. रेवतीचं कोरड्या स्वरातलं उत्तर ऐकून शेखर मात्र दचकला. हा आणखी एक धक्का. काय सांगतेस काय? अगं पण प्रेम होतं ना त्या विवेकवर तुझं? हे बघ शेखर, आपण जरा बाजूला बसून बोलू, रेवती हळूच म्हणाली. आपापल्या ट्रॉल्या घेऊन दोघंजण एका बाजूच्या टेबलाकडे निघाले. सुरुवात कशी करायची शेखरला सुचत नव्हतं. एक एक कॉफी घेऊया का? मगाशी कॉफी पिता पिता थंड झाली. चालेल. शेखर दोन कॉफी घेऊन आला. रेवतीसमोर कॉफीचा मग ठेवून म्हणाला, हम्म, आता बोल. काय बोलणार? असं म्हणत रेवतीनं सुरुवात केली. शेखर, चुकलंच माझं. विवेकच्या प्रेमात पडले. आईवडिलांचा विरोध असून पळून जाऊन लग्न केलं मी त्याच्याशी. वाटलं होतं त्याचं माझ्यावर प्रेम असेल, पण कसलं काय, त्याला हवं होतं फक्त माझं शरीर. अरे शरीर म्हणजे काय, फक्त हाडामासांचा गोळा? अरे शरीरालाही मन असतं ना रे. त्या दोन तीन वर्षाच्या काळात त्यांना मला फक्त ओरबाडलं. लहानपणापासून श्रीमंतीमुळं त्याला लागलेल्या सवयी, दारू पिणं, सिगारेट पिणं, खरं तर मला त्या कधीच आवडल्या नाहीत. पण तरीही मी ते कबूल केलं. स्वतःला बजावलं की आता माघार नाही. कारण कारण घरच्यांना न जुमानता मी त्याच्याबरोबर उडी घेतली ना. तेही मी सहन करत होते. त्याचं व्यसन, त्याचं उशिरा येणं, त्याचं घराकडं माझ्याकडं होणारं दुर्लक्ष, हे सगळं सगळं मी सहन करत होते. एक दिवस कळलं, हीच फ्लर्ट. रोज ऑफिसला जातोय सांगून वेगवेगळ्या मुलींबरोबर मजा करत होता.
आणि त्याच दिवशी मी मनानं कोसळले शेखर, कोसळले. रेवती भडाभडा बोलत होती, जणू काही एखादी कथा कादंबरी वाचत असल्यासारखी. थोड्या वेळात एवढी वर्ष दाबून ठेवलेलं ते कटू सत्य बाहेर काढून तिला फेकून द्यायचं होतं, मन मोकळं करायचं होतं. रेवती बोलत होती आणि शेखर शांतपणे स्तंभित होऊन ऐकत होता. मी सोडलं शेखर त्याला, घटस्फोट घेतला. आयुष्यातली ती चार पाच वर्ष आता मी बाजूला काढून ठेवलेत. कधी आठवण झालीच तर एखाद्या तिरायतासारखं बघत बसते त्याच्याकडं. आज मी पॅरिसला चालले. एक नवी संधी मिळाली, नवीन नोकरी आहे, पगारही चांगला आहे. एका नवीन आयुष्याची सुरुवात करायची म्हणते. आणि शुभशकून झाला. तुझ्यासारखा एक क्लासमेट मिळाला, ज्याच्याबरोबर मी मन मोकळं करून बोलू शकले. खरं सांगू शेखर, गेले काही दिवस मी हसायचं देखील विसरले आहे. अरे, या माझ्या गडबडीत तुझ्याबद्दल मी विचारलंच नाही. काय लग्न केलंस की नाही? काही मुलं बाळं? नाही रेवती, अजून अजूनही मी अनमॅरिड आहे, अविवाहित. नाही केलं अजून लग्न. का रे, अजून लग्न नाही केलंस? काही विशेष? काही नाही. अगं माझा प्रेमभंग झाला. प्रेमभंग आणि तुझा? अरे दोन शब्दसुद्धा तुला कॉलेजमध्ये बोलता येत नव्हते. कुठल्या मुलीशी बोलायचं म्हटलं की तू <laughs> घाबरून पळून जायचास, आणि तुझा प्रेमभंग? अरे प्रेम तरी कधी बसलं तुझं एखाद्या मुलीवर, आणि प्रेमभंग तरी कसा झाला? शेखर, असं कसं झालं तुझ्या बाबतीत? तुझ्यासारख्या चांगल्या सुस्वभावी मुलाला नकार देणारी ही मुलगी आहे तरी कोण? रेवती, अगं जाऊ दे ग ते, तू कशाला एवढा त्रास करून घेतेस? तुझ्यासारख्या सुंदर सुशिक्षित मुलीबरोबर सुद्धा तू सांगितलेला प्रकार घडू शकतो ना? शेवटी नशीब एकेकाचं, दुसरं काय. नाही शेखर, तुला सांगावंच लागेल त्या मुलीचं नाव. अरे हो, एखादा फोटो असेलच ना त्या मुलीचा तुझ्याकडं? चल दाखव मला पटकन. अरे माझ्या फ्लाईटची वेळ होतीये, दाखव ना. शेखरकडं फोटो नव्हता, पण रेवतीला काय सांगावं हे त्याला सुचत नव्हतं. त्याचा तो लाजाळू स्वभाव अजूनही त्याला रेवती समोर असून बोलू देत नव्हता. ओठावर आलेले शब्द बाहेर काढण्याची हिंमत तो आजही दाखवू शकला नव्हता.
एक मन त्याला सांगत होतं, अरे शेखर, ही शेवटची संधी आहे, आता तरी बोल. रेवतीच्या विमानाची फायनल अनाऊन्समेंट झाली आणि ती उठली. चल शेखर, मला निघायला हवं. तू भेटलास, बरं वाटलं, मन मोकळं केलं. आता खरोखर थोडं हलकं वाटतंय मला. Thank you, thank you Shekhar. शांतपणे माझं ऐकून घेतलंस. आणि रेवती उठली. केबिन लगेज उचलून ती चालू लागली. दोन मिनटं तशीच गेली. पाठमोऱ्या जाणाऱ्या त्या रेवतीकडे शेखर तसाच पाहत बसला. फास्ट फूडच्या त्या आरशात स्वतःचाच तो उदास चेहरा पाहून शेखरला कीव आली, स्वतःच्याच मवाळपणाची. नाही, ही शेवटची संधी आहे, मला हिंमत दाखवावीच लागेल. फूडकोर्टच्या आरशात स्वतःचा चेहरा ठीक करताना त्याला कल्पना सुचली आणि तो जवळजवळ ओरडलाच, थांब रेवती, थांब. शेखरनं अचानक जोरात हाक मारली. रेवतीनं मागं वळून पाहिलं, तो शेखर तिच्याकडेच येत होता. ती क्षणभर थांबली. थांब रेवती, मला त्या मुलीचा फोटो तुला दाखवायचा आहे, एक मिनिट. रेवतीचा हात हातात घेऊन तिला फरफटत त्यानं त्या फूड कोर्ट जवळ आणलं. तुला पाहायचं आहे ना त्या मुलीचा फोटो? पाहायचा आहे ना? ही पहा, ही पहा ती मुलगी. स्वतःचा फोटो पाहून रेवती दचकली. स्वतःचं प्रतिबिंब आरशात बघितल्यावर तिला धक्काच बसला. शेखर, शेखर, अरे इतके दिवस का गप्प बसलास तू? आजही अजून थोडा उशीर केला असतास तर. रेवतीला राहवलं नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि एअरपोर्टवरच ती शेखरच्या बाहुपाशात कोसळली. असंही घडू शकतं. या कथासंग्रहातली असंही घडू शकतं ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक चंद्रशेखर टिळक. त्यांचा mobile number nine three double two four zero double three eight two. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. मित्र हो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर नक्कीच आपल्या इतर मित्रांना ती फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण लेखक चंद्रशेखर टिळक यांनाही कळवू शकता किंवा अभिवाचक मी दत्ता सरदेशमुख यांनाही कळवू शकता.